सात राजकन्या. एक होता राजा. त्याला सात मुली होत्या, देखण्या व गुणी. पण त्यातल्या त्यात बालना नावाची सर्वात धाकटी राजकन्या सर्वात रूपवान आणि चतुर होती. या मुली अगदी लहान असतानाच त्यांची आई वारली. मुली पोरक्या झाल्या. राजा दरबारात प्रधानाशी कामकाजाच्या गोष्टी करीत असला की राजकन्यांनी आळीपाळीने स्वयंपाक करावा. याच वेळी प्रधानही वारला. मागे त्याची बायको व एक मुलगी तेवढी राहिली. दररोज त्या राजकन्या स्वयंपाकात गुंतलेल्या असल्या की प्रधानाची विधवा बायको मुलीला घेऊन तिथे येई आणि या मुलीपाशी थोडासा विस्तव मागे. त्यावेळी बालना बहिणींना म्हणे, अगं तिला नका विस्तव देऊ, ती लबाड आहे, तिला आपल्या घरीच विस्तव नाही पेटवता येत. पण मग साऱ्या बहिणी तिला म्हणायच्या, तुझे आपले काहीतरी सुबोलना, ही बिचारी दुःखी विधवा येऊन जाऊन थोडासा विस्तव मागते ना, कुठे बिघडतं दिला तर, शेजाऱ्याशी कशाला भांडायचे. आणि मग त्या मुली आस्थेने प्रधानाच्या बायकोची विचारपूस करीत आणि फुललेले निखारे तिला देत. असे काही दिवस गेले. पुढे काय झाले कुणाचे लक्ष नाही. असे पाहून ती बाई शिजल्या भातात राखमाती टाकायची आणि चालू लागायची. मुली राजाचा फार लाडक्या, इतक्या की बायको मेल्यावर स्वयंपाकात देखील तो तोच स्वतः करायचा. कचेरीचे काम आले म्हणजे मात्र त्याचा नाईलाज व्हायचा. स्वयंपाकाला त्याने मुद्दामच कुणी ठेवले नाही, न जाणो कुणी शत्रूने विष विष घातले तर. पण इतकी काळजी घेऊनही मुली रांधीत. त्यावेळी नेमकी राखमाती भातात पडलेली पाहून त्याला संताप येई. पण मुली मुद्दाम का करतील असे त्याच्या मनात येई आणि ते अन्न तो कसेबसे गिळी. पण असे किती दिवस चालणार? मुलींना विचारले तर त्यांनाही समजायचे नाही. बालना समजून होती, पण तीही बोलली नाही. एक दिवस राजाने लपून राहून स्वतः या गोष्टीचा तलास करायचे ठरवले. ठरवल्यावेळी प्रधानाची बायको आली आणि राख भातावर वरणात टाकून परतू लागली. तोच राजाने तिला पकडले. तुला चांगली शिक्षा केली पाहिजे, तो रागाने म्हणाला. मी काय करू, तुमचे लक्ष माझ्याकडे जावे म्हणूनच मी असे केले. तुम्ही हाताने स्वयंपाक करता ते मला पाहवत नाही, मग काय करायचे? प्रधानाची बायको इतक्या आर्जवाने हे बोलली की राजाचा राग कुठच्या कुठे गेला. उलट त्याने तिच्याशी लग्नच लावले. ती आणि तिची मुलगी आता त्यांच्या घरी येऊन राहिल्या. ही नवी राणी पहिल्या साती मुलींचा द्वेष करी. काहीतरी करून या मुलींना हुसकून लावावे म्हणजे आपलीच मुलगी साऱ्या दौलतीची मालकीण होईल, असा विचार रात्रंदिवस तिच्या डोक्यात घोळे.
पूर्वी या मुली आपल्याशी ममतेने वागल्या ते ती साफ विसरून गेली आणि त्यांना छळायच्या युक्त्या शोधू लागली. त्यांना खायला कोरभर कोरडी भाकर आणि नुसता पाण्याचा घोट मिळे. नेसायला वस्त्रेही आता फाटकी तुटकीच असत. बिचाऱ्या राजकन्या पूर्वी खाऊन पिऊन तृप्त होत्या. अंगा खांद्यावर दागिने असायचे, उंची कपडे त्या लायच्या. पण आता सारे बदलले. मुली दुःखी झाल्या. दुःखाला मोकळी वाट करून द्यायला एकच ठिकाण राहिले. त्यांना त्यांच्या आईची समाधी होती. त्या समाधीजवळ बसून मुली शोक करीत. त्या रडत रडत म्हणायच्या, आई आई, तुझ्या मुली खंगलेल्या रोडलेल्या तुला पाहवत का ग? ही दुष्ट सावत्र आई आम्हाला भुकेले ठेवते. एकदा त्या अशाच रडत बसल्या असताना एक महाळुंगाचे झाड त्या समाधीतून वर आले. सुंदर रसाळ फळांनी भरलेले. मुलींना आनंद झाला. ती फळे त्यांनी मनमुराद खाल्ली, तरी झाडावरच्या फळांना जराही तोटा आला नाही. मुली आनंदल्या. आपल्या आईने दिलेला हा फळांचा प्रसाद रोज रोज त्या मिटक्या मारीत खाऊ लागल्या. तृप्त झाल्या. सारी दुःखे विसरल्या. फिरून गुटगुटीत झाल्या. नाचू गाऊ लागल्या. तेव्हा राणी आपल्या लेकीला काय म्हणाली, हल्ली पाहावे तर या पोरींना भूकच नसते. तोंड लावीत नाही अन्नाला आणि दिवसात कशा भरदार तुझ्याहून सुरेख. बघ तरी काय खातात ते. दुसऱ्या दिवशी राजकन्या समाधीकडे गेल्या. त्यावेळी प्रधानाची मुलगी हळूच त्यांच्या पाठोपाठ गेली. त्या फळे खाताहेत असे तिने पाहिले. इतक्यात बालनेने तिला हेरले आणि ती बहिणींना म्हणाली, पाहिलेत का ती मुलगी आपल्यावर पाळत ठेवत आहे. आपण तिला हाकून तरी देऊ, नाहीतर म्हाळुंगे लपवून ठेवूया. ती आपल्या आईला सांगेल आणि मग फिरून ये रे माझ्या मागल्या. बालना अशी निष्ठुर नको होऊ बाई. आपल्या एवढीच ती पोर, ती काय चहाडी करणार? येईना बिचारी, आपण तिला बोलावू आणि तिलाही फळे देऊ. बहिणी म्हणाल्या. प्रधानाच्या मुलीला बोलावून आग्रह करून त्या दयाळू राजकन्यांनी तिला फळे खाऊ घातली. अशी अमृत फळे तिने कधीच चाखलीच नव्हती. ती घरी परतली आणि आपल्या आईला म्हणाली, आई, तू दिलेले घाणेरडे जेवण त्या मुली उगीच का टाकतात? त्याच्या आईच्या समाधीजवळ कसं छान झाड आहे, गोड गोड महाळुंगांनी भरलेले. आज मी एक फळ खाल्ले तर मलाही जेवावसे वाटते नाही. हे ऐकून त्या दुष्ट राणीने काय केले? डोके दुखते म्हणून ती कण्हत कुथत बसली. राजाने विचारले तेव्हा म्हणाली की तुमच्या पहिल्या बायकोच्या समाधीजवळ म्हाळुंगाचे झाड आहे. ते तोडून त्याच्या मुळाच्या पानाचा काढा मला दिलात तर माझ्या दुखण्याला उतार पडेल, नाहीतर मी मरणार. राजा घाबरला. ताबडतोब ते सुंदर झाड तोडून त्याचा काढा करून त्याने राणीला दिला. राणी खळखळीत बरी झाली. दुसऱ्या दिवशी आपले ते झाड गेलेले पाहून राजकन्या दुःखी झाल्या आणि समाधीजवळ बसून रडू लागल्या. पण तेवढ्यात काय, झाले. त्या समाधीजवळ एक छोटे तळे होते. त्या तळ्यावर साईसारखा दाट पांढरा पापुद्रा धरला. राजकन्यांना मोठे नवल वाटले. खाऊन पाहता तर ती सायरोटी किती गोड होती. रोज रोज त्या यायच्या आणि पोटभर ती सायरोटी खायच्या. तळ्याचे चवदार पाणी मनमुराद प्यायला आणि घरी जायच्या. आता त्यांचे रूप पूर्वीपेक्षाही खुलले. ते पाहून राणीला फिरून संशयाने घेरले. ती मुलीला म्हणाली, म्हाळुंगाचे झाड तोडले, पण या मुलींची कांती तुझ्यापेक्षा छान झाली आहे. हे कसे होते मला तर कळत नाही. काढ जरा याचा तपास. मुलीने फिरून पाळत ठेवली. बालनाच्या ते लक्षात आले. तीही बहिणींना म्हणाली, आज तरी तिला इथे खायला बोलवू नका, तिच्यासमोर खाऊ पण नका. पण बहिणींनी ते मानले नाही. त्यांनी मागच्याप्रमाणेच तिला बोलावले आणि सायरोटी तिला दिली. प्रधानाच्या मुलीने मिटक्या मारीत ती खाल्ली आणि घरी जाऊन चहाळी केली. राणी फिरून जळफळू लागली. तिने माणसे पाठवून मृत राणीची समाधी उद्ध्वस्त केली. तिच्या दगडामातीचे तिने तळे भरून काढले, अगदी बुजवून टाकले. पण इतकेही करून तिचे समाधान झाले नाही. आजाराने तिने सोंग केले आणि ती राजाला म्हणाली, मी बरी व्हावी असे वाटत असेल तर तुमच्या त्या सात मुलींचे रक्त माझ्या कपाळाला लावा, माझ्या हातापायांना चोळा, तरच मी बरी होईल, नाहीतर नाही. हे ऐकून राजाला दुःख झाले, पण दिलेला शब्द मोडायचा नाही हे त्याचे ब्रीद. तेव्हा तो आपल्या मुलींकडे गेला. मुली बिचाऱ्या आईच्या भग्न समाधीजवळ बसून रडत होत्या. राजाला दया आली. चला मुलींनो, आपण आज जंगलात फिरायला जाऊ, मजा करू, तो म्हणाला. जंगलात त्याने विस्तव पेटवला, भातभाजी शिजवली, मुलींना प्रेमाने जेवू घातले. जणू वनभोजन झाले. ते मुली जेवल्या आणि शांत झोपल्या. त्यांचे ते निष्पाप चेहरे पाहून राजाला गहिवर आला. मारण्यापेक्षा यांना इथंच सोडलेले काय वाईट, असे म्हणून तो वाड्यात परतला. वाटेत एक हरीण मारून त्याचे रक्त त्याने राणीच्या डोक्याला, हातापायांना चोळले. राणी खुश झाली, हसू लागली. राजानेही समाधानाचा सुस्कारा टाकला. इकडे त्या सात राजकन्या जाग्या झाल्या आणि पाहतात तो काय, राजा केव्हाच निघून गेला होता. त्या घनघोर जंगलात त्या अगदी एकट्या होत्या. बाबा बाबा म्हणून शक्य तेवढ्या मोठ्याने बापाला हाका मारू लागल्या, पण उत्तर द्यायला होते कोण? राजा तर केव्हाच घरी पोचला होता. मुलींचे आवाज अगदी मेघगर्जना एवढे मोठे झाले असते, तरीही त्यांचा हाका इतक्या अंतरावर त्याला ऐकू कशा जाणार? पण नवल असे की एका राजाचे सात मुलगे याच वेळी जंगलात शिकारीसाठी आलेले होते. सर्वात धाकटा राजपुत्र म्हणाला, थांबा, मला कोणीतरी हाका मारते आहे असे वाटते. मग त्या आवाजाचा कानोसा घेत घेत ते भाऊ चालू लागले. राजपुत्र घोड्यावर बसून या सात कन्या होत्या तिथे येऊन थांबले. त्या रूपवान मुली पाहून त्यांना मोठे नवल वाटले, पण त्याहूनही अधिक नवल त्यांची विचित्र कथा ऐकून वाटले. त्यांनी त्या मुलीशी लग्न करायचे ठरवले. मोठ्या राजपुत्राचे सर्वात मोठीशी, धाकट्याने धाकटीशी, सातवा राजपुत्र सर्वात देखणा बालनाथ त्याची राणी झाली. 7 दिवस त्यांच्या राज्यात लग्नाचा सोहळा गाजला. या सात राजपुत्रांना त्यांच्यासारख्या सुंदर व गुणी राण्या मिळालेल्या पाहून प्रजेला फार आनंद वाटला. पुढे एक वर्षाने बालनाला एक छानसा मुलगा झाला. त्याचे चुलते त्याचे फार लाड करीत. मावशाही त्याला कुठे ठेवू कुठे नको असे करायच्या. पाहणाऱ्याला जणू वाटे की या मुलाला सात बाप व सात आया आहेत. बाकी कुणाला मूल नव्हते. साऱ्यांची माया या मुलावरच एकवाटी, यात नवल ते काय? असे काही दिवस गेले. एकदा बालनाचा नवरा रानात शिकारीला म्हणून गेला. तो काही परत आलाच नाही. पुष्कळ शोध केला. दिवसामागून दिवस गेले, पण पत्ता लागला नाही. मग त्याचा शोध करायला त्याचे सहा भाऊ गेले. तेही गेले ते गेलेच. घरातले सारे पुरुष असे नाहीसे झाले पाहून ते राजकन्या फार दुःखी झाल्या. आपल्या नवऱ्यांना कुणीतरी मारून टाकले आहे असेच त्यांना वाटले. काही महिने गेले. बालना वरच्या मजल्या मुलाला पाळण्यात घालून झोपवीत होती. बहिणी खाली स्वयंपाकघरात काम करीत होत्या. तेवढ्यात वाड्याच्या दाराशी काळे कपडे घातलेले एक गोसावी आला. नोकर म्हणाले, घरात पुरुष माणूस कोणी नाही. आम्हाला वाट की राजपुत्र मेले आहेत. त्यांच्या विधवाकडे जाऊन तुम्ही भिक्षा मागणे बरे दिसत नाही. मी का इतरांसारखा आहे, देवाचा माणूस मी. असे म्हणून नोकरांना हातात दूर लोटून गोसावी थेट बालनाच्या खोलीकडे गेला. नोकरांना काय माहीत की हा गोसावी नसून पंचकीन नावाचा दुष्ट जादूगर आहे. म्हणून दालनामागे दालन ओलांडीत पंचकीत बालनेच्या महालात आला. बालना बाळाचा निजविण्यासाठी मंजूळ गाणे म्हणत होती. तिचे रूप इतके सुंदर होते की पंचकीत तिच्याकडे पाहत म्हणाला, बालना, जगात मी कितीतरी सुंदर वस्तू आणि माणसे पाहिले आहेत, पण तुझ्यासारखी सुंदर तूच. चल माझ्यासोबत, माझी राणी हो. पण बालना म्हणाली, माझे पती जिवंत आहेत वाटत नाही, पण माझा बाळ अजून लहान आहे. त्याला मोठं करायचे आहे, शिकून शहाणे करायचे आहे. तो मोठा झाला की आपल्या वडिलांची बातमी काढून आणेल. त्याला सोडून मी तुमच्याशी लग्न कसे करणार? हे शब्द ऐकून पंचकीनला फार राग आला. तू येत नाहीस, कशी येत नाहीस तेच पाहतो, असे म्हणून त्याने मंत्रून तिला कुत्री केले आणि ओढीतोडीत तिला घेऊन तो वाड्याबाहेर पडला. ती सुंदर कुत्री पाहून नोकर म्हणाले, ही कुत्री कुठून आणली? राजकन्यांनी मला दिली. हे ऐकल्यावर त्या मूर्ख नोकरांनी आणखी काही विचारपूस केली नाही. त्याला जाऊन दिले आणि वेळाने मूल घसा खरडून रडू लागले. ते ऐकून त्याच्या मावश्या घाईघाईने वर गेल्या. पाहतात तर मूल पाळण्यात एकटेच पडलेले. बालना कुठे दिसेना, शोधून सापडेना, हाका मारून ओ देईना. शेवटी कळले की बिचाऱ्या बालनाला पंचकीने कुत्री करून धरून नेले म्हणून. पण त्या बिचाऱ्या बायका काय करणार? पंचकींचा आणि कुत्रीचा करायचा तेवढा तपास केला, पण काही पत्ता लागला नाही. आपली बहिणी आता असली आपापल्या भेटले असा विचार मनात येऊन त्या राजकन्या अगदी उदास झाल्या. आपले नवरे गेले, बालना गेली, त्यांना भेटावयाची आशाच नको. राहता राहिला त्याचा लाडका बाळ. त्या राजकन्या त्याला आता अगदी जीवापाड जपू लागल्या. होता होता बालनाचा मुलगा 14-15 वर्षाचा झाला. आता तो मोठा झाला असे पाहून मावशांनी त्याच्या चुलत्याची, बापाची आणि आईची हकीकत त्याला सांगितली. तो इतिहास ऐकून राजपुत्राच्या मनाने घेतले, आपण या साऱ्यांचा शोध लावून पंचकीनला शासन करायचेच. एक दिवस तो मावशांना म्हणाला, मी पंचकींना शोध करायला जात आहे. कशाला जातोस बाबा? आमचे नवरे गेले, बहीण मेहुणा गेला, तुझ्यावर आता सारी आशा आहे. तूही गेलास, आम्ही कुणाकडे पाहावे? तुम्ही घाबरू नका, मी लवकर परत येईन. बाबांचा आणि आईचा, काकांचाही पत्ता त्यांना घेऊनच येईन. त्या निश्चय पाहून त्या बायका त्यांना निरोप दिला. त्यांना पाया पडून त्यांच्या आशी घेऊन राजपुत्र निघाला. देशामागे देश तो हिंडला, लोटले, पण त्यांचा शोध काही यश आले नाही. शेवटी शेकडो कोसांचे अंतर त्याने तुडवले. दमला, भागला, निराश झाला. आता जावे परत असेही त्याला वाटू लागले. पण इतक्यात एक प्रचंड राजवाडा त्याला दिसला. त्या वाड्याला एक उंच मनोरा होता. वाड्याला लागून बाग व बागेत माळ्याचे घर होते. राजपुत्र इकडे तिकडे पाहत होता. इतक्यात माळिणीची नजर त्याच्यावर पडली. कोण रे तू बाळा? इकडे कशाला मरायला आलास तरी? तिने विचारले. मी एक राजपुत्र आहे. माझे चुलते आणि बाप यांच्या शोधात मी आहे. एका जादूगाराने माझ्या आईला मंत्रून भारून पळवून नेले. अरे बाबा, हा देश आणि हा वाडा एका फार मातबर जादूगारांचा आहे. तो करील ती पूर्व. त्याला जरा दुखवा की केलेच त्याने तुम्हाला दगड आणि झाड. आसपासचे हे सारे धोंडे एका काळीची माणसं होती. ही सारी झाडे तशीच. एकदा एक राजपुत्र इथे आला. त्याला आणि त्याच्या सहा भावांना त्याने दगड करून सोडले. पण एवढीच काय ही कथा नाही. त्यांच्याहूनही दुर्दैवी अशी एक राजकन्या 12 वर्ष वरच्या मनोऱ्यात कोंडून पडली आहे. ती जादूगाराचा द्वेष करते, त्याच्याशी लग्न लावीत नाही, म्हणून तिला ही शिक्षा बरे. हीच माझी आई असली पाहिजे, राजपुत्र म्हणाला. आणि त्याने त्या दयाळू माळणीला आपली सारी हकीकत सांगितली आणि म्हणाला, मावशी, मला मदत करा. करीन रे बाळा, जरूर करीन. मग माळ्याच्या बायकोने काय केले? त्या राजपुत्राला साडीचोळी नेसून मुलीचे रूप दिले. पंचकीन बागेत फिरताना त्याने या मुलीला पाहिले. तू कोण? त्याने विचारले. मी माळ्याची मुलगी. असं? मोठी सुंदर आहेस तू. आता असे कर, उद्यापासून फुलांचा सुंदर गुच्छ घेऊन मनोऱ्यातल्या सुंदर राणीला नेऊन देत जा. अगदी सकाळीच बरं का. ठीक आहे महाराज. राजपुत्राला आता इतका आनंद झाला सांगता सोय नाही. धावत जाऊन त्याने माळिणींना सारी हकीकत सांगितली. माळिणीला बरे वाटले. असली तुझी ती आई तर मायलेकरांची भेट होईल. बालनाला लग्नात तिच्या नवऱ्याने एका सोन्याची अंगठी दिली होती. तिच्यावर तिचे नाव कोरलेले होते. बालनाने ती अंगठी सहज बाळाच्या हातात घातली होती. अजून तीच अंगठी राजपुत्राच्या हातात होती. माळ्याची बायको म्हणाली, ती अंगठी एका तुऱ्याला बांध म्हणजे तिला ओळख पटेल. पण ही गोष्ट वाटले तेवढी सोपी नव्हती. मुलगा जाई त्यावेळी पंचकीन किंवा कुणीतरी दासी बालनाजवळ बसलेली असायची.
मुलगा जाई व तुरा येईन देऊन येई. एकदा मात्र असे झाले की जवळ कुणीच नव्हते. राजपुत्राने अंगठी एका छोट्या तुऱ्याला बांधून तो तुरा बालनाच्या पायापाशी पडेल असा फेकला. अंगठीचा आवाज झाला. बालनाने दचकून पाहिले. अंगठी पाहून ती विस्मित झाली. उचलून घेते तो ती तिचीच जुनी अंगठी, अनेक प्रिय आठवणींनी भरलेली अंगठी. स्त्रीवेषधारी राजपुत्र हसू लागला. त्याने हलकेच दबकत दबकत आईच्या कानात आपली हकीकत सांगितली. अंगठीची खूण पटल्याने बालनालाही संशय राहिला नाही. आई, मी जीव धोक्यात घालीन पण तुला सोडवीनच सोडवीन. आता मी काय करू ते तूच शिकव बाबा मला. 12 वर्ष मी अशी कोंडून पडले आहे, बाहेर पडेल असे काही वाटत नाही. तूच दाखव मार्ग, पण जीव मात्र धोक्यात घालू नको. हो, आपला त्या परीस आहे तेच जिने बरे. तू मुळीच चिंता करू नको आई. पहिल्याने जादूगाराची शक्ती कुठवर पोहोचते त्याचा शोध घे, तरच मला बाबांना आणि काकांना सोडविता येईल. इतकी वर्ष तू त्यांच्याशी रागात बोललीस, आता गोड बोल. म्हण की करते तुझ्याशी लग्न, आणि मग तो मरायचा की नाही, कशाने मरायचा, साऱ्या साऱ्या गोष्टी त्याच्याकडून काढून घे. ठीक ठीक, करते तसेच. बालनाने तसेच वागायचा निश्चय केला. तिचा चेहरा हसरा झाला. पंचकीन आल्यावर ती म्हणाली, मी तुमच्याशी लग्न करायचे ठरवले आहे. पंचकीन आनंदला. आता लग्न अगदी लवकर झाले पाहिजे हं. हो, पण थोडे दिवस जाऊ द्यात. 12 वर्ष झाली पण तुमची नुसती ओळख सुद्धा नाही झाली. जरा बोलू बसू मग करू लग्न. मग गप्पा मारता मारता ती म्हणाले, खरेच का तुम्ही अमर आहात? तुम्हाला मरण कधी यायचेच नाही. इतर माणसांना वेदना होतात तशा तुम्हाला कधी व्हायच्याच नाहीत. असे मंत्रसामर्थ्य तुमच्या जवळ खरेच आहे का? काय विचारतेस हे? काय म्हणजे काय? आता मी तुमची बायको होणार आहे. समजा मेली येऊ नये ती वेळ आली तर मला समजायला नको? संकट तरून जायचा काहीतरी मार्ग मी काढीन की. एक तर मग मी इतर माणसासारखा नाही हे अगदी खरे. इथून शेकडो कोस, हजारो कोस दूर एक ओसाड देश आहे. त्याच्या मध्यभागी एक दाट जंगल आहे. त्या रानाच्या मध्यभागी एक ताडाच्या झाडाचे बन आहे. त्या वर्तुळाकार बनाच्या आत मोकळी जागा आहे. त्या जागेत 6 मातीच्या घागरी पाण्याने भरलेल्या एकावर एक रचून ठेवल्या आहेत. 6व्या घागरीच्या खाली तळाला एक पिंजरा आहे. त्या पिंजऱ्यात एक पोपट आहे. त्या पोपटात माझा प्राण आहे. तो मेला तर मी मरेन. पण तसे व्हायचे नाही, कारण एक तर त्या देशात कोणी जाणे शक्य नाही. शिवाय ताडवान राक्षसांचा जागता पहारा असतो नेहमी. कुणी तेथे गेला तर ते राक्षस ताबडतोब त्याचे तुकडे करतात. कित्येक आले आणि मेले झाले. बरे झाले बाई, आता मला बरे वाटले, काळजी दूर झाली, बालना म्हणाली. सकाळी मुलगा फुले घेऊन आला तेव्हा तिने सारी हकीकत त्याला सांगितली. कसेही करून तो पोपट मिळवला पाहिजे. मी जातो तो आणायला. नको रे बाळा, ते राक्षस तुझे तुकडे करतील. पण आई, तो पोपट मिळाल्याशिवाय तुझी, बाबांची आणि काकांची सुटकाच व्हायची नाही. मुळी ते काही नाही, तू अगदी चिंता करू नको, सारे काही ठीक होईल.
पण तोवर तू पंचकींशी लग्न करायचे मात्र काहीतरी बतावणी करून लांबणीवर टाक. मी परत आलो म्हणजेच त्याला लग्नाच्या टाळाटाळीचा अर्थ समजेल. तू तर अगदी हट्टालाच पेटलास. जा तर, पण जपून वाग हो. बालनाने डोळ्यातले पाणी टिपीत म्हटले. आईचा आशीर्वाद घेऊन राजपुत्र निघाला. शेकडो कोस राजपुत्र चालला. कित्येक दऱ्याखोरी त्याने तुडवली, नद्या ओलांडल्या, डोंगर पालथे घातले. शेवटी एक घनघोर जंगल त्याला लागले. अगदी दमून तो एका झाडाखाली बसला. त्याला डुलकी आली, पण थोड्याच वेळात कसलीशी सळसळ झाली आणि त्याला जाग आली. पाहतो तर त्या झाडाच्या बुंध्याशी तो टेकला होता. त्याच्या झाडावर गरुड पक्ष्यांनी एक घरटे केले होते. त्या घरट्यातल्या पिल्लांना खाण्यासाठी एक सर्प त्यात शिरत होता. पिल्ले ओरडत होती. त्यांचे आईबाप दूर गेले होते. राजपुत्राला त्या पिल्लांची दया आली. लागलीच तरवार उपसून त्याने त्या सापावर घाव घातला आणि त्याचे तुकडे केले. त्याचवेळी ती गरुडीण पिल्लांसाठी चारा घेऊन ठेपली. आपल्या पोरांना नेहमी खाणारा आपला शत्रू आज तडफडून मरताना पाहून तिला फार आनंद झाला आणि ती राजपुत्राला म्हणाली, मुला, कितीतरी वर्ष हा दुष्ट साप आमची मुलं लेकरे खाऊन फस्त करीत होता. झाली तेवढी याने खाल्ली. आज तू आलास आणि माझ्या या दोन मुलांना जीवनदान the less. तुझे उपकार आम्ही कधी विसरणार नाही. जेव्हा तुझ्यावर संकट येईल तेव्हा आम्हाला बोलव. आम्ही नेहमी तुझ्या उपयोगी पडू. आजपासून आम्ही तुझे चाकर झालो. गरुडही तिथे तोपर्यंत पोचलाच होता. राजपुत्राला फार आनंद झाला. आपली हकीकत सांगून त्याने पंचकींनी सांगितलेले पोपटाचे ठिकाण कुठे आहे म्हणून त्यांना विचारले. बस आमच्या मुलाच्या पाठीवर, गरुड आणि गरुडीण म्हणाली. त्या दोघांनी आपले पंख जोडले आणि त्याच्यावर मांडी घालून राजपुत्र आरामात बसला. गरुड उंच उडाले. रात्रंदिवस ते सारखे उडतच होते. शेवटी दूर दूर एका जंगलात ते ताडवन लागले. ताडाच्या झाडाच्या मध्यभागी ती मटकी होती. त्याच्या खाली तो पोपटाचा पिंजरा. भोवती हजारो भयंकर राक्षसांचा पहारा. पण आता माध्यान्ह झाली होती. कडक उन्हामुळे पेग लावून राक्षस राक्षसींनी डुलक्या खात होती. तरीही त्यांच्या मधून वाट काढून त्या जागेवर जाऊन पिंजरा उचलणे सोपे काम नव्हते. पण गरुडाने एकदम त्या मडक्यावर झेप घेतली. राजपुत्राने टुणकन उडी मारली. ती मटकी उलथून टाकली आणि पिंजऱ्यातला पोपट त्याने आपल्या अंगऱ्यात गुंडाळून घेतला. गरुडावर बसून तो उडतो न उडतो तोच राक्षस जागे झाले. पोपट गेलेला पाहून ते भयंकर आरोळ्या फोडू लागले. पण ते बळकट वेगवान गरुड केव्हाच निघून गेले होते. वाटेत जरा कुठेही न थांबता ते थेट आपल्या घरट्याजवळ येऊन थांबले. घ्या आपली मुले ताब्यात. यांनी माझे काम फार चांगले केले. त्या गरुडाची पाठ थोपटीत त्याच्या आईबापांना राजपुत्र म्हणाला. त्या गरुडाने राजपुत्र जाणार म्हणून वाईट तोंड केले तेव्हा राजपुत्र म्हणाला, मी आता चालत जातो. गरज लागेल तेव्हा येईनच तुमच्याकडे. मग तो चालत चालत पंचकींच्या वाड्यापाशी आला. वाड्याच्या दारात बसून तो त्या पोपटाशी खेळू लागला. पंचकींनी ते पाहिले. तो खाली आला आणि म्हणाला, मुला, हा पोपट तुला कुठे मिळाला?
मला दे तो. मी नाही देणार हा पोपट. माझा लाडका आहे. किती वर्ष तो माझ्याजवळ आहे? पुष्कळ वर्ष आहे. नाही हा तुझ्याकडे. बरोबर आहे, तुला त्याची माया लागली ती. पण मी तो विकत घेतला तर? बोल, किती रुपये हवेत? मोहरा हव्यात? हिरे हवेत? मला पोपट विकायचा नाही. काय वाटेल ते माग. घरदार, बाग, दासदासी, पण हा पोपट मला दे. खरेच? अगदी खरे. मागीन ते देशील? हो. मग मागे जे सात राजपुत्र तू दगड आणि झाडे करून ठेवले होतेस त्यांना परत माणसे कर. करतो असे म्हणून जादूगाराने आपली काडी हवेत फिरवली. त्याचबरोबर राजपुत्राचे चुलते व बाप जिवंत होऊन समोर उभे राहिले. दे आता पोपट. अजून नाही महाराज. इथं ज्यांना ज्यांना तुम्ही असे दगडगोटे झाडेझुडपे करून ठेवले होते त्या साऱ्यांना परत उठवा. फिरून पंचकीने काडी फिरवली. सारी बाग गजबजली. सरदार, शिपाई, दरबारी, मानकरी, घोडेस्वार यांनी ती जागा भरून गेली. सेन्याच्या सेना खड्या उभ्या राहिल्या. आता तरी तो पोपट दे, पंचकीन कळकळून म्हणाला. पण राजपुत्राने पोपट तर त्याला दिला नाहीच. उलट हसत हसत पोपटाचा एका पंख्याचा पंख त्याने तोडून टाकला. त्याचबरोबर पंचकीने भयंकर किंकाळी फोडली. त्याचा उजवा हात तुटून जमिनीवर पडला. राजपुत्राने दुसरा पंख तोडला तसा पंचकीनचा दुसरा हात गळून पडला. पंचकीनने गुडघे टेकले. रडत रडत राजपुत्राच्या पायावर डोके ठेवून तो म्हणाला, माझा पोपट मला दे. पण राजपुत्राने त्याला न जुमानता पोपटाचा एक पाय तोडला. पंचकीनचा पायही त्याबरोबर तुटला. मग दुसरा पायही मागोमाग तुटला. आता पंचकीनचे केवळ धड आणि डोके शिल्लक होते. डोळे गरगर फिरवीत तो म्हणत होता, माझा पोपट दे. तेवढ्यात राजपुत्राने पोपटाची मान पिरगाळून त्याला पंचकीनच्या अंगावर भिरकावले. पंचकीनने एक भयंकर आरोळी फोडली. त्याचीही मान पिरगाळली जाऊन तो मेला देखील. हा भयंकर देखाव पाहून जमलेल्या माणसांना क्षणभर कसलेच झाले. तरी आपल्या जीवनाची राखरांगोळी करणारा तो दुष्ट पंचकीन मेल्यावर त्यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. साऱ्यांनी राजपुत्राचा जय जयकार केला. बालना त्या मनोऱ्यातून खाली आली. पतीला भेटली, मुलाला भेटली. आपल्या चुलत्यांना आणि आईबापांना घेऊन विजयी राजपुत्र घरी जाण्यास निघाला. माळिणीला खूप मोठे बक्षीस त्याने दिले. बालनाच्या सहा बहिणींना त्यांचे नवरे परत मिळाले. आनंदी आनंद झाला. धन्यवाद.